श्री गणेशाय नमः. जय जय करुणानिधे, आगम अगोचर विशाल बुद्धे, सकळ मुनिमानस हृदय वृंदे, उद्यान वाटे आनंदाचे. अशा मंगलाचरणानं सुरू होतो श्री नवनाथ भक्तिसाराचा चौथा अध्याय, ज्यात मच्छिंद्रनाथांच्या दिव्य प्रवासाची आणि त्यांच्या अद्भुत शक्तींची कथा वर्णिली आहे. मागील अध्यायात आपण पाहिलं होतं मच्छिंद्रनाथ आणि श्री मारुती यांच्यातील प्रखर युद्ध आणि शेवटी झालेली प्रीती. त्यानंतर मच्छिंद्रनाथ निघाले हिंगळाख्य स्थानी, जिथे वसली होती महाप्रदीप्त आदिशक्ती हिंगळादेवी. ती देवी म्हणजे ज्वालामुखीसारखी प्रखर तेजस्विनी. तिचे द्वार होते प्रचंड, उंच बाहू सार्धशत आणि औरस चौरस षडशत, अर्थात अवाढव्य आणि तेजाने झळकणारे.
देवीच्या द्वारावर तैनात होते अष्टभैरव महाधेंड, शक्तिशाली द्वारपाल. ते विचारतात, कोण आहात तुम्ही आणि कुठे जाण्याचा हेतू आहे? मच्छिंद्रनाथ शांतपणे उत्तर देतात, शक्तिदर्शन घेण्यासाठी आलो आहे. भैरव म्हणाले, मग आधी तुमचे पापपुण्य सांगा. त्यावर मच्छिंद्रनाथ म्हणतात, आम्ही नेणो पुण्य पापा, कर्म सुकर्म अर्थ कंदर्पा, ईश्वरी अर्थी केले असे. म्हणजे आम्ही ना पाप पाहतो ना पुण्य, आमची प्रत्येक क्रिया ईश्वरासाठीच असते. हे ऐकून भैरव रागावले आणि युद्धास सज्ज झाले. त्यांनी एकामागून एक दिव्य अस्त्रे सोडली. वातास्त्र, कामास्त्र, वासवास्त्र, नागास्त्र, बंधनास्त्र, ब्रह्मास्त्र, रुद्रास्त्र आणि शेवटी कृतांतास्त्र. पण मच्छिंद्रनाथांनी प्रत्येक अस्त्राचा तोड केला. त्यांच्या योगशक्तीने भैरवांचे अस्त्र निष्फळ झाले. वातास्त्राने अष्टभैरव विकळ झाले आणि त्यांच्या प्राणकंठावर आले. तेव्हा देवीने प्रळयाचा नाद ऐकून कोटी चामुंडा पाठवल्या. त्यात होत्या चंडा, रंडा, मुंडाकुंडा, मंडावंडा आणि वितंडा, अष्टचामुंडा. त्यांनी मोहनास्त्र वापरले. स्त्रिया नाचू लागल्या, रडू लागल्या, हसू लागल्या, जगच मोहमय झाले. मच्छिंद्रनाथ हसले आणि त्यांनी मायास्त्र सोडले. क्षणात अपार पुरुष प्रकट झाले. नंतर त्यांनी स्मरणास्त्र वापरून सर्वांना शुद्धावस्था दिली.
हे सर्व पाहून देवी आश्चर्यचकित झाली. तिने ध्यान लावले आणि ओळखले की हा कुणी साधा मनुष्य नाही, तर कवी नारायण उपरिचर वसूचा प्रियनंदन स्वतः मच्छिंद्रनाथ अवतरले आहेत. देवी म्हणाली, हे नाथ, तुमची विद्या मला दाखवा.
मच्छिंद्रनाथांनी वायू अस्त्राने पर्वत उचलला आणि फणीदैवताच्या शक्तीने तो वायुचक्रात भ्रमण करू लागला. नंतर वात आकर्षून त्यांनी पर्वत पुन्हा त्याच्या स्थानी ठेवला. देवी प्रसन्न झाली आणि म्हणाली, नाथा, माझ्या स्थानी तीन दिवस राहा. तीन दिवसानंतर देवीने प्रसाद रूपे दोन दिव्य अस्त्रे दिली, स्पर्शास्त्र आणि विभिन्नास्त्र. मच्छिंद्रनाथांनी मातेस नमस्कार केला आणि देवीचा प्रसाद घेऊन बारामल्हारांकडे प्रयाण केले. अशा रीतीने संपतो चौथा अध्याय, जो नाथपंथीय भक्ती साहित्यातील एक अद्वितीय रत्न आहे. स्वस्ती श्री भक्तिकथासार संमत गोरक्षकाव्य किमयागार सदा परिसोत भाविक चतुर चतुर्थोध्याय गोडहा. श्रीकृष्णार्पणमस्तु.